तर कशा आहात सगळे? एका नवीन ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करतो. आणि आज माझ्यासोबत नवीन मित्र नाना, यश क्रिकेट लवर हा आलो. आणि मी आता आलो आहे काळाघोडा फेस्टिवलला. सकाळी उजडत उजडत निघालो आहे आम्ही, पण काय कशी एंट्री आहे, scan the register for free entry. आता हे वाटतं स्कॅन करायचं आहे, स्कॅन करतो आता. हा काहीतरी वेगळाच सीन होता. रजिस्टर करण्यासाठी आधी तुम्हाला सगळं त्याचे स्कॅनर लावलेलं आहे, तिथे जायचं. त्याच्यानंतर कितीचे अमाऊंट आहे ते आहे, पण फ्री आहे बाबा, का पैसे बिशे नाहीत, कोण घेत असेल तर देऊ नका. आणि त्याच्यानंतर मग बुकिंग तिकीट करायचे आहेत, किती अमाऊंट आहे तुमची. आणि चेकिंग अशी चालू आहे. तर त्याच्यानंतर मग किती अमाऊंट आहे. आता मी आणि नाना आम्ही दोघांचं हे केलं, बुक केलं. त्याच्यानंतर बँकिंग बिंकिंगचं पण भरपूर काय काय, म्हणजे एक 5 ते 10 मिनिटाची तरी प्रोसेस आहे. काळा अश्व, काळा अश्व फेस्टिवल. एंट्रीलाच कपड्याची दुकानं, त्याच्यानंतर showpiece, touch brass steel Delhi, हे पंजाबचं आहे, हे दिल्लीचं आहे, मध्य प्रदेश, राजस्थान, छोटीशी हे पण, ते पण बाजूवाला राजस्थानचंच आहे. म्हणजे बघ, सगळ्यांना शेवटी महाराष्ट्रातच यायचं आहे. हे बघ नाना, ह्याची माहिती इथं दिलेली असते, काय कळत नाही.
The air we breathe, the air your mother and father breathe, the air your children breathe, the air you breathe, the air Mumbai breathe, the air we breathe. We shouldn't be able to see the air we breathe.
पुढे जाऊया.
छान आहे.
हां,
थॉट छान आहे.
म्हणजे एक एक ब्रीथ आपण कशासाठी घेतोय.
माझी बॅट आहे इथे.
<laughs>
आप जे पत्ते खेळतात त्यांना पत्ते पण आहेत.
पत्ते आहेत, भवरा आहे, अजून काय लुडो आहे, कॅरम आहे, गोट्या पण आहेत, टायर आणि विटी विटी दांडू पण आहे, विटी दांडू पण आहे.
साप सीडी आहे, साप सीडी पण आहे.
आजूबाजूला म्हणजे बाकीच्या इकडे लागलेले आहेत ना, हे सगळे स्टॉल आहेत कपड्याचे. उत्तर प्रदेश, प्रत्येक एका राज्यातून आलेले असे आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदाही काही ना काहीतरी खास आकर्षण आहेत. हे वाटतं लहान मुलांची पिकनिक घेऊन आले, पिकनिक.
राजस्थान, मणिपूर, पंजाब, पंजाब, महाराष्ट्र, दिल्ली.
महाराष्ट्र कुठं आहे? हां, Kala Ghoda art festival cart आहे ते. <laughs> पाणी बिणी हवं असेल जाऊन तिथं घ्यायचं. इथं चहा नाश्त्याची सगळ्याची खायची प्यायची पण व्यवस्था आहे.
हे काय?
हा कोण आहे? इथं माहिती आहे ना. Time of printed human body instruction that never the evolution human of thought.
Dilkup school of design.
कुठं लिहिलंय? हां, त्यांनी हे बनवलेलं आहे. हा बघा घोडा, हा कलरफुल घोडा.
हा,
काळा घोड्याच्या ऐवजी हा कलरफुल घोडा आहे.
स्कॅन केल्यावर ब्लॅक अँड व्हाईट होतो.
अरे मला बिग बॉस सारखा का वाटतंय?
स्कॅन केल्यावर ब्लॅक अँड व्हाईट होतो ते पण सांग.
स्कॅन मी. अरे मला बिग बॉस सारखा वाटतंय डोळा बिळा. हे काय आहे?
Inward journey of Indian art, DY Patil university. Art आहे.
आतमध्ये ड्रॉइंग आणि आहेत ना. हे काय? हे रे काय?
हे काय घड्याळ आहे?
नाही रे, तसंच वाटतंय.
घड्याळ आहे.
नाही नाही नाही, ते माहिती सांगते, ते माहिती सांगते. कर्मा. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, गीतेचा श्लोक. हे मागं पण आहे, मागं पण आहे. हे प्युअर नेचर आहे.
गौतम बुद्ध आहेत नाही, हा ट्रान्सफॉर्मर वाला आहे.
<laughs> मला तर रावण वाटतोय, रावण मधला. हे काय? दिल्ली, उत्तर प्रदेश, बिहार. अरे आधीच कमी आहे काय, अजून बिहार येत आहेत ते.
हे काय? Pick up your favourite character is calling.
Home of, ते पण तोडून टाकलं नाही.
काय वायर पण तोडून टाकले.
तुला कोणाशी बोलायचंय? बॅटमॅन आहे, डेडपूल आहे,
मला जॉन सिनाशी बोलायचं आहे.
स्पायडरमॅन आहे, नारुटो पण आहे. तिकडं कोण आहे?
नाही रे,
स्पायडरमॅनचे बघ, स्पायडरमॅनचे ना.
आयर्न मॅन नाही, आयर्न मॅन, स्पायडरमॅन नको. फोन उचलला जाळी बिळी यायची कानात.
हे काय आहे? हा, हे बघ,
Child rights and you please do not stay. हे बघ नाव लिहिलेलं आहे ना,
child rights,
तिथं पण आहे काहीतरी, इकडं पण आहे. ह्याची माहिती इथं दिलेली आहे.
the case for curiosity. Hello there, yes, you the one learning in wondering what this is all about.
हत्ती आहे.
हो का?
हा इकडून बघ, हे झवेरीमधले मुंबई महाराष्ट्र लिहिलं नाही. हे बघ पानं
हे काय आहे? हे आपल्या झाडाचे आहे.
<laughs> अशोकाची आहेत ती. वेव्स टू चेंज तुझं माहिती आहे, वाचूया. तुझं इंग्लिश चांगलं आहे.
काय वाच? Change is an installation that reveals how small repeated human action quietly shape the world we inhabit. Composed of mirrored acrylic cube, the work used reflection, rotation, and material contrast to make environmental responsibility visible and personal. At first encounter, the mirror surface reflect the viewer clearly, entering the world in the present moment. Atlas Skill Tech University.
कुठली? ॲटलास
Atlas.
मेल्टॉन, हा बॉटलचा ब्रँड आहे मेल्टॉन.
छान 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 आहे. ती दाखव बाहेरच्या देशातली.
कला, बाहेरच्या देशातली कला.
तुला फोटो काढायचा मला बाहेरच्या देशात.
मेल्टन ह्याचा काय थर्मासचा ब्रँड आहे ना,
हा, मेल्टन आहे, मिल्टन आहे ते.
मिल्टन. मेल्टन
हा,
ह्याच्यावर पण चित्र आहेत. वाघ आहे, हरिण आहे, काळा घोडा आहे, कलरफुल फुलपाखरू आहे.
पतंग आहे.
कुठं आहे? हा पुस्तकं पण आहे. इकडे झाड आहे, मोर आहे, खारुताई आहे, माणूस पण आहे रे <laughs> ज्यानं सगळ्याची वाट लावलेली आहे. <laughs>
फोटो काढू,
हे इथं फोटो काढण्यासाठी
फोटो काढू सांग.
आणि हे
महाराजांना आणि बाबासाहेबांना खाली ठेवलंय आणि हे
कोण आहे ते माहिती नाही.
कामगार आहे ते. हा हे वाला आहे चक्की फिरवणारा आणि मच्छी विकणारी वर.
शिवाजी पार्कमधला जो स्टॅच्यू आहे तो आहे, हा पॅगोडा आहे, वानखेडे स्टेडियम आहे, बाबासाहेबांचा पुतळा आहे, एअरपोर्ट आहे ना ते. हां, म्हणजे पूर्ण मुंबईमधले जे प्रसिद्ध प्रसिद्ध CSMT station पण आहे, म्हातारीचा बूट आहे या बाजूला, गेटवे आहे, BMC office आहे, बांद्रा स्टेशन पण आहे, दूरदर्शन आहे. त्याच्यानंतर ह्याची आपली पोलीस आहे, वर्ली आहे, BMC कामगार आहे तो.
पोलीस आहे, काम करतात ते.
गोदी पण आहे, गोदी. मिसळ, मिसळ आहे म्हणा, मिसळ मिसळ.
मिसळ आहे.
सेंट्रल लायब्ररी आहे ती आपली, ती कुठली बिल्डिंग आहे? शेअर मार्केट बिल्डिंग आहे. लालबागचा राजा आहे, मोनो मेट्रो पण आहे, या वासुदेव आहे, फुगेवाला, फुगेवाला बघ
लालबागचा राजा आहे. आहे.
वरती डब्बेवाला आहे. म्हणजे पूर्ण मुंबईचं जे जे काय आहे ते सगळं ह्याच्यामध्ये दाखवलंय. मुंबई मेरी जान या थीमचं नावच आहे.
Live camera
action. खचाक खुचुक खुचुक खुचाक. हे मोगू मोगू
काय आहे?
ड्रिंक असेल काहीतरी, विनाकारण पैसे खर्च नाही.
फ्री आहे मग मोगू नको.
आम्ही पाण्याची बॉटल घेऊ थंड. ए काळा घोडा, ए हे तर पण आहे.
हे हा खरा घोडा. काळे हा घोडा जरा काळे.
एवढी गर्दी कधी जिवंत घोडा असतो ना तेव्हा होत नाही. <laughs> जिओमेट्रिकल.
आधीची टॅक्सी आहे.
हा
होटल
मीटर डाऊन,
खाली पिली फॉर एव्हर.
काली पिली फॉरेवर.
पण ही टॅक्सी होती तेव्हा छान होती.
मीटर पाडायचे ना खाट. Geometry,
O D D rounder
rounder, steel.
rounder
जास्त हे ह्याच्या पेपर बघ काय ते, कुठली वही यायची ती, graph book, life beyond numbers.
हे अजून आहे पुढे.
छान आहे. चल, अजून कुठं पण आहे? एवढंच आहे ना?
हा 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 रस्ता आहे, इथंच भरतं.
एवढंच आहे.
एक नंबर स्ट्रक्चर. म्हैसूर, दिल्ली.
हे दाखव.
आधी हे बघू, मग इकडून एक एक असं चालू करू, असं बघण्यासारखं असेल तर.
अर्शदीप सिंग काय करतोय इथे? इंडियाचा फास्ट बॉलर लेफ्टी. बघ जरा, ह्याचा दाखव.
Mumbai city of film, Goregaon film city आहे वाटतं ही.
हा, live.
Camera action. Mumbai the city of film. भारतीय चित्रपटसृष्टी असलेले मुंबईचे नाते अतूट आहे
नाही नाही, तिकडून आलोय. ही लाईन झाली आहे.
आणि खरं तर मुंबई फिल्म सिटी आणि मुंबई महानगर यांच्या संयुक्त उपक्रमामुळे चित्रपटी उभारण्यात आलेली आहे. चित्रपटसृष्टी सुलभ होते. आयकॉनिक चित्रपट दिग्दर्शक कसे. भारतीय चित्रपटसृष्टी हे एका मराठी माणसाने चालू केले, दादासाहेब फाळके यांनी, आणि त्यांना ट्रिब्यूट म्हणून वाटतं हे आहे.
व्हिडिओ आहे ना, आणलाय ना.
शेवटला म्हैसूर कला आर्ट आहे दिल्लीतून. तर तिथं एक ते आर्ट बघण्यासारखे आहे. तिथं प्रत्येक एक बालाजी बोला, गणपती, त्याच्यानंतर रामायण, महाभारत, प्रत्येक गोष्टीचं असं एक स्ट्रक्चर आणि ते फ्रेम केलेले आहे आणि ते कलरने हातानं वाटतं सगळं केलेलं आहे. पूर्ण ह्या फेस्टिवलमध्ये जर एक यंदाचं काय खास आकर्षण असेल तर हा हार्ट आहे काळा घोडा, जो मुंबईला, पूर्ण मुंबईला रिप्रेझेंट करतो. कारण की मुंबईमधले जे सुप्रसिद्ध ठिकाणं आहेत ज्यांना एक विशिष्ट असं वैशिष्ट्य लाभलेलं आहे, तर ते सगळे ह्याच्यात दिलेले आहेत. शेअर मार्केट बिल्डिंग, लालबागचा राजा, मिसळ, चर्चगेट स्टेशन, बाबासाहेबांचा पुतळा, आता होणारा महाराजांचा पुतळा, त्याच्यानंतर बोट, मेट्रो, मोनो, आपली लोकल.
ग्रीन कलर है तो इसमें से एक लाइट कलर है ना, तो आपके पास रहेगा। ये अभी रेड है, ये रेड है नहीं ना, ब्लैक है।
रेड होता.
आपको भी याद रखना, मैं भी याद रखूंगा कि ये ब्लैक है। तो ऐसे मेमोरी जिसके ज़्यादा कलर ज़्यादा वो।
हे भारी, हे भारी. ह्याला बॉल टाक, गोटी टाक वरती.
पुढे हां, मग काय ना, काढ ना असे व्हिडिओ.
हा,
गोटी टाकतो मी, तू काढ.
दादा, हे सांग.
हे व्हाईट आलाय ना?
हा, मी बघतो. व्हाईट हिरो आहे. हा.
असं आहे, लाईट कलर आल्यावर हा.
असं नाही ते ठरवून नको काढू.
नाही नाही, परत घे.
हिरवा, पिवळा आला.
पिवळा आहे तिथे, पिवळा आहे.
हे आला आला, हिरवा आला, हिरवा आला, हिरवा आला.
हिरवा आहे. आता म्हणजे हिरवं जेवढे आहेत तेवढं हे करायचं मग आता मला हिरवा.
एक एकच काढायचा आहे. हिरवा आला ना तर तुमच्याकडे ठेवायचा, जर चुकीचा आला तर परत ठेवून आठवण ठेवायचं तुम्हाला.
अच्छा, ओके.
असं मेमरी गेम आहे.
हे पाण्याचं बॉक्स.
हे काय दादा?
काला, पिला.
दादा, हे काय आहे?
हे ट्रायंगल बनवायचे असे, जास्तीत जास्त ज्याने ट्रायंगल बनवले ना तो जिंकतो गेम. हा ट्रायंगल बनल्यानंतर आहे ना असा मार्क ठेवायचा, जसं जास्त ट्रायंगल बनले तो जिंकतो गेम.
अच्छा.
हे बघ. आराम की जिंदगी, आराम की जिंदगी. हे वा, हे बघ, घड्याळ बंद आहे पण.
राष्ट्रवादी पुन्हा. आणि प्रेशर प्लेट आहे,
हे आपल्या हे आहेत.
बेरिंग आहे.
बेरिंग, बेरिंग पासून बनवलेलं आहे ते.
Pressure plate, pressure plate,
हे
क्लच प्लेट.
हा.
आणि बेरिंग आहे, पण दांड्या खेळतो आपण, ती फिरवणारी दांड्या, ती पण वाटते, ते नाही आहे.
बेरिंग्स. हा. मग ती पण बेरिंगच असते ना.
भावा भावा इथे.
अरे महाराज, तुकाच महाराष्ट्र कोल्हापुरी लेदर, लेदरच्या चप्पल. हे नारळापासून बनवलं आहे.
आधी
एक बार बैग फेंकेगा तो टूट जाएगा.
तर मी आलो, नाना त्याच्या घरी गेला. पहिल्यांदा आला होता नाना. आणि बस या ब्लॉगमध्ये एवढंच. पुन्हा एकदा आपण पुढच्या वर्षी काळाघोड्याला जाऊ, तेव्हा आपलं परत काळाघोड्याचा फेस्टिवलचा ब्लॉग हा नक्कीच येईल. ते गेले 3 वर्षाचे ब्लॉग हे अवेलेबल आहे, तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही जाऊन शोधा आणि मग पहा, पण नक्की पहा. आणि प्रणीतच्या लग्नाचे ब्लॉग आता ह्या ब्लॉगच्या नंतर येतील. मग सगळा डाटा काल लोचनकडून मी घेतला आहे, सगळा लॅपटॉपमध्ये आहे आणि आत्ता सगळं नीट व्यवस्थित अरेंज होईल तर फायली बनवायच्या ते सगळं काय आणि मग एडिट करून एक एक ब्लॉग तुमच्यासमोर येईल. तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये.